या ठिकाणी आज श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज आयुर्वेदिक गार्डनचं उद्घाटन आईसाहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटनाची उत्कंठा गेल्या चार वर्षापासून तुम्हासारखीच मला पण होती. चार वर्ष सातत्याने या ठिकाणी काम करत असताना बऱ्याचशा अडचणी आल्या. मुळात हा जो भाग होता तो हा पूर्वी या भागाला कॅम्प भाग म्हणून ओळखला जायचा. ज्यावेळेस ब्रिटिश सैन्य कैद्यांना पकडून या कल्याणी बॅरॅकमध्ये ठेवायचं आणि कैद्या त्या सैन्यानं शेती करण्यासाठी या बागेमध्ये त्याची व्यवस्था केली होती. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ही जागा संपूर्ण सबर्बन म्युनिसिपालिटीच्या या भागामध्ये स्थापन झाली होती. त्या सबर्बन म्युनिसिपालिटीकडे मिळाली. सबर्बन म्युनिसिपालिटीनं एकोणीसशे साठ साली कर्मवीर अण्णांना कमवा आणि शिका योजनेसाठी ही जागा संपूर्ण दिली गेली. मात्र या जागेचा वापर होत असताना कालांतरानं या जागेमध्ये कमवा आणि शिका योजनेची जी मुलं काम करत होती त्या मुलांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये या जागेतून अडचणी निर्माण व्हायला लागल्या. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणचा जरी भाग असला तरी बरेचसे उपद्रवी लोकांच्याकडून या कमवा आणि शिका योजनेच्या मुलांना त्रास होऊ लागला, त्यांच्या तक्रारी वाढू लागल्या. आणि दुर्दैवाची गोष्ट आणि एक महत्त्वाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की आठ ते नऊ वर्षापूर्वी या भागातील एक छोटासा मुलगा या भागातून जात असताना या ठिकाणच्या मोकाट कुत्र्याने त्याला ताणलं आणि या ठिकाणी मी एक श्रद्धांजली अनामिक कळ्याला म्हणून एक झाडाला नाव दिलेलं आहे. त्या झाडाखाली त्या दुर्दैवी मुलाला त्या कुत्र्याने त्याच्यावरती हल्ला केला. खासदार साहेब गेस्ट हाऊस मध्ये होते, तातडीने त्यांनी येऊन या मुलाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्या मुलाला आम्ही वाचवू शकलो नाही. ही गोष्ट खासदार साहेबांच्या मनात त्यावेळीपासून रुजली आणि त्यांनी मला सांगितलं या जागेचा कायापालट होणं गरजेचं आहे. आज एका मुलावरती हल्ला झाला, उद्या समाजातील अन्य घटकावरती सुद्धा अशा स्वरूपाचा हल्ला होऊ शकतो, त्याच्यामुळं तुम्ही या जागेकडे लक्ष द्या. त्यानंतर आम्ही या जागेला सुरुवात केली. स्वतः महाराजांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी जेसीबीनं पूजन करून या ठिकाणी सुरुवात केली. दोन हजार पंधरा सालापासून या जागेचं अव्याहत काम चालू होतं. दोन हजार सोळा साली मला वाटलं दोन हजार सोळा नंतर या काम होतंय का नाही, माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली. पण खासदार साहेबांच्या आणि आईसाहेबांच्या आशीर्वादामुळं पुन्हा या कामाला गती आली आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे ट्रॅक्स, वेगवेगळ्या स्वरूपाचे आयुर्वेदिक प्लांटेशन या ठिकाणी उभं राहिलं. मला अभिमानाने या ठिकाणी दुसरं सांगावं लागतं की प्रजापिता ब्रह्मकुमारीशी गेल्या बारा ते तेरा वर्षापासून माझा संबंध आहे. या या ठिकाणच्या सदर बाजार शाखेच्या ज्या आमच्या बहिणजी आहेत, रुक्मिणी बहिणजी, या रुक्मिणी बहिणजींनी अत्यंत चांगल्या स्वरूपाचं काम या ठिकाणी करून मला चांगल्या स्वरूपाचं सहकार्य या ठिकाणी केलं आणि या संस्थेच्या माध्यमातून चांगल्या स्वरूपाची गार्डन उभी करण्यासाठी खरं तर मी संपूर्ण या प्रजापिता ब्रह्मकुमारी विद्यालयाला याचं योगदान देतो. या संपूर्ण ड्रॉइंग, याचं संपूर्ण जे मॅनेजमेंट, यातल्या सगळ्या गोष्टी या ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या माउंट आबू शाखेकडून आम्हाला मिळाल्या. त्यांचा आर्किटेक्ट आम्हाला मिळाला, त्यांच्या सर्व गोष्टी आम्हाला प्राप्त झाल्यामुळं आज इथपर्यंत आम्ही मजल मारू शकलो. त्यांच्या वेगवेगळ्या टेक्निशियन्स, एक्सपर्ट्स त्यांचे मला मिळाले, त्याच्यामुळं या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आम्ही करू शकलो. आणि संध्याकाळी आठ वाजता स्वतःचा दवाखाना बंद केल्यानंतर जाताना या बागेमध्ये काय चाललंय पाहण्यासाठी डॉक्टर अविनाश पोळ कायमस्वरूपी यायचे आणि त्यांनी आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं मार्गदर्शन करायचे आणि आठ दिवसानंतर फेरफटका माझ्यासाठी महाराज साहेब इथं मारायचे आणि मला सांगायचे काही झालं तरी चालेल पण चिंचेची झाडाला हात लावायचा नाही. चिंचेवरती महाराजांचा प्रचंड प्रेम असल्या कारणामुळं या स्टेजच्या बाजूला महाराज चार पाच चिंचा आम्ही तशाच ठेवलेल्या आहेत ज्या आपल्याला आवश्यक आहेत. चिंच आहेत, बोरेची झाडं आहेत, आमच्याकडे आंब्याची झाडं आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाची झाडं आम्ही या ठिकाणी जतन करून ठेवलेली आहेत. दहा हजार पेक्षा जास्त औषधी वनौषधी वनस्पतींची लागवड या ठिकाणी केलेली आहे. एक ऑक्सिजन झोनची निर्मिती आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे मी सर्व सातारकरांना आवाहन करतो की महाराजांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी सातारकरांना दिलेली ही भेट आहे आणि या भेटीचा वापर तुम्ही सर्वांनी चांगल्या प्रकारे करावा, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे सदृढ करण्यासाठी करावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आईसाहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व आजी माजी नगराध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व उपस्थित आपण सर्व संपूर्ण सातारा शहरातले वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी, मगांपासून डॉक्टर अविनाश पोळ असतील माझे मित्र किंवा बनकर असतील, कारण नसताना माझं एवढं कौतुक केलं. मी इकडं तिकडं बघत होतो, म्हणलं इथं हरभऱ्याचं झाड काय दिसत नाही. म्हणलं उगीच आपलं एखाद्याला मोठ्या फुलीवर घेऊन जायचं आणि मग गुल्लड व्हायचं, अशी माझी ख्याती नाही. अनेक वर्षापासून जसं माझे मित्र दत्ता बांदकर यांनी सांगितलं, असंच या ठिकाणी आलो. म्हणलं आपण काहीतरी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी लोकांना उपयुक्त, लोकांना जे आवश्यक आहे, लोकांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील ह्या हिशोबाने आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग ह्याच समोरच्या झाडाखाली, त्यावेळेस हे स्टेज नव्हतं, कारंजी नव्हते, काय नव्हतं, दोघं बसलो होतो. म्हणलं कसं करायचं? म्हणलं करायचं तर आहे, एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, where there is a will there is a way. जेव्हा इच्छाशक्ती असती तेव्हा वाटेल ते परिस्थितीत काही पण आपण साध्य करू शकतो. आणि आज दत्ताच्या आणि डॉक्टर पोळांच्या आणि ब्रह्मकुमारींच्या माध्यमातून हे जे साकार झाले हेच एक मिरेकल म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. पण ह्याचं जतन करणं, ह्याचं मेंटेनन्स करणं आपली काय फार महापालिका नाही, आपली छोटीशी नगरपालिका. मी ह्या ठिकाणी अभिमानाने सांगू शकतो की ह्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या महापालिका आहेत ना त्यांच्यामध्ये असं गार्डन नसेल तसं आज सातारा नगरपालिकेने करून दाखवलं. आणि हे कशा करता? हे तुमच्या करता. हे तुमच्याकरता कशा करता? म्युझिकल फाउंटन बघण्याकरता नाही, तो तर एक भाग झाला, पण आरोग्य सुरक्षित ठेवण्याकरता, तुमची तब्येत व्यवस्थित राहण्याकरता, तुमचं आयुष्य वाढण्याकरता, ह्याकरता अनेक जे पाथवेज केलेत याचा उपभोग प्रत्येकाने घ्यावा. मी ह्या संपूर्ण ही संकल्पना मांडण्याच्या अगोदर नाशिकला गेलो, औरंगाबाद, इकडं तिकडं सगळीकडे गेलो, बघितलं, पण ते मला जास्त फावलं नाही म्हणल्यानंतर अपील झालं नाही, कारण की ते फक्त गाणं लावायचे कुठलं तरी एक ह्याच्यात आणि मग लोक चालत बसायचे. हे आरोग्यासाठी संपूर्ण चांगलं आहे आणि ह्याकरता आवर्जून मी भर दिला. अजून एक सांगावंसं वाटतं मला तुम्हाला की ह्याच्यात अजून बरेच डेव्हलपमेंट्स आम्ही करणार आहोत.
त्याकरता मशिनरी असेल, संपूर्ण हे, त्यात कुठेही मी किंवा माझे सहकारी ब्रह्मकुमारजी, अविनाश, डॉक्टर अविनाश पोळ किंवा दत्ता बनकर किंवा सगळे नगरसेवक नगरसेविका सगळ्यांचा सहभाग आहे, त्यात कुठेही कमी पडणार नाही. फक्त एकच सांगतो की जर हे उद्ध्वस्त करायचं झालं, हे उभं करण्यात आयुष्य गेलं, भरपूर वर्ष गेली, एक संकल संकल्पना मांडली, पण उद्ध्वस्त करायला फार काळ जात नाही. आज तुम्ही उठला, एखादी वीट काढली, हे टाकलं तर काय होणार? त्यामुळं हे आपलं तुमचं गार्डन आहे, हे आपल्यासाठी आहे. ही एक मानसिकता मनात जर घेतली तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो त्याच्यात भरपूर आपण काय करू शकतो. या ठिकाणी या व्यासपीठावरती जिथून आता मी कारण नसताना बोलतोय त्या ठिकाणी चांगले चांगले मराठी हिंदीचे नाट्य सम्राट या ठिकाणी आपण आणू शकतो. पण ह्याला सहभाग तुमचा हवा. एकटा उदयनराजे काय करू शकणार नाही, एकटा बनकर किंवा बाकी कोणी काय करू शकणार नाही. आपला सहभाग असेल तर एवढं सुंदर सातारा करून दाखवतो ज्याचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल. अनेक वर्ष सगळ्यांनी सांगितलं, सात रस्ते एका ठिकाणी मिळतात तिथं हे ठीक आहे, बोलणाऱ्यांचं आपण काय त्यांना माफी मागतो, पण एवढ्या वर्षात का झालं? सात वर्ष सात रस्ते या ठिकाणी मिळतात पोयनाक्यात, त्या ठिकाणी तो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो असा एवढा मोठा करणार की लिंबखिंडीतनं दिसला पाहिजे. एवढं.
आणि तोफ त्या ठिकाणी एम करणार, ज्यामुळं कोण याचा प्रयत्न केला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं. गमतीचा जाऊ भाग जाऊन द्या, पण अनेक प्रोजेक्ट्स मनापासून तुमच्याकरता सगळे राबवले. ठीक आहे, काम करत असताना थोड्या अडचणी येत येणारच, अडथळे निर्माण होणारच. अंडरग्राऊंड ड्रेनेज असू दे, त्याचबरोबर कासमधनं पुढच्या पन्नास नाही साठ वर्ष लोकसंख्या किती जरी वाढली तरी पाणी पुरवठा कधी कमी पडून देणार नाही. ह्या अगोदर खड्ड्यातनं खड्डे खोदून घराच्या बाहेर तिथनं टिल्लू पंप लावून पाणी घ्यायचं, की तो काळ पण बघितला. ह्या उघड्या पाटावरनं कासवरनं जिथं गुरं धुवायची हे येते, म्हणजे संपूर्ण अंतिम संस्कार झाल्यानंतर तिथं विसर्जित झालं करायची, तो काळ बघितला. चोळ भरून तिथं थुकायची आणि तेच अनेक वर्ष तुम्ही लोक पाणी पित होते. एका काळाने बरं होतं. काही माझे जेव्हा मित्र यायचे, फार खर्च नसायचं, एक तर पाणी गढूळ असायचं, त्यांना वाटायचं की कुठला तरी कोको कोलाचं हे साखर टाकली दिलं घ्यायची, पण तसं नाही. तुमच्या आरोग्याची तेव्हापासून मला काळजी होती, म्हणून त्यावेळेस कास पाईपलाईनचं मी नियोजन केलं. जे आमच्या वडिलांनी कैलासवासी दादा महाराज आमच्या डॅडींनी त्यावेळेस जी एक संकल्पना मांडली होती, त्यावेळेस पासून आजपर्यंत फक्त सगळ्यांनी आश्वासन दिलं, पण एक लक्षात घ्या, मी आश्वासनावरती अवलंबून नाही, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सुट्टी नाही. आणि त्यामुळं संपूर्ण एवढे प्रोजेक्ट्स एका एवढ्या थोड्या काळ का कारकिर्दीत एवढे पूर्ण केले, याचा संपूर्ण श्रेय मी माझे जेवढे सहकार्य त्या सगळ्यांना देतो. म्युझिकल फाउंटन तर सुंदरच, म्हणजे खऱ्या अर्थाने मला जर विचारलं तर मी बनकरांना आम्ही ट्रायल घेतली होती, पण एवढा सुंदर मला वाटलं नव्हतं. बनकरांना तेच सांगितलं म्हणलं, आज ठीक आहे देशभक्तीचे, आज देशभक्तीचे गीत त्या ह्याच्यावरती संपूर्ण आधारित संपूर्ण म्युझिकल फाउंटन होतं, पण भविष्य काळात पब्लिकमध्ये जे काय त्यांचे काय म्हणतात डिमांड असतील की आम्हाला हे गाणं पाहिजे, हे ते, त्याचा पण स्वीकार करावा. आणि मनापासून आपण आज या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या बहुसंख्येने राहिला त्याबद्दल व्यक्तिशः मी माझ्या वतीने, आईसाहेबांच्या वतीने, संपूर्ण संयोजकांच्या वतीने आपले मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या उपस्थितीमुळे खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाच्या शोभेला भर पडला आणि त्यामुळंच एवढे खरं तर हॅलोजन लाईटची गरज पण होती. तेच मला विचार करतो, म्हणलं एवढे लोक आल्यानंतर सगळ्यांचे काजव्यासारखे डोळे त्यांची गरज पण नाही. आपल्यासारख्या तेजस्वी सगळे मान्यवरांच्या वतीनं आपण आलात, कार्यक्रमात भर पडली, त्यामुळं मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत, आभार. आणि जाता जाता एकच सांगतो, हे गार्डन एक संकल्पना होती, एक विचार होता, जो आचरणात आला आणि हे पुढं न्यायचं असेल खूप करू शकतो. तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. काय बोलू?
महापालिका ज्यांचं बजेट एवढं मोठं असतं, त्यांनी थोडंसं एवढा विचार करायला पाहिजे की लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत की सातारा नगरपालिका एवढी महापालिका एवढी छोटी सातारा नगरपालिका एकमेव अख्ख्या महाराष्ट्रात जिथं आम्ही हे करून दाखवलं. मग ह्या सगळ्या महापालिकेने त्याचा बोध घेऊन त्या ठिकाणी करावं, जेणेकरून संपूर्ण त्या ठिकाणचे संपूर्ण जे लोक आहेत, रहिवासी आहे, जे त्यांचं आरोग्य, कारण की प्रदूषण वाढलं आहे, झाडाची तोड तर होतच आहे, कार्बन डायऑक्साईड लेवलचं बघितलं तर ते जास्त झालं आहे, ऑक्सिजन इंटेक कमी झालं, आणि त्याकरता असे त्यांनी बागा निर्माण केल्या पाहिजे. एवढंच कळकळीची विनंती करतो. ज्यांना कोणाला बोध घ्यायचं आहे ते घ्या. हे कुठलंही राजकीय स्टंट नाही, काय नाही, पण हे this is to save environment. Al Gore जो त्यावेळेस संपूर्ण त्याचे सीडीज खरं तर सगळ्यांनी बघितले पाहिजे आणि वाच. मला माहीत नाही किती लोकांनी हे केलं, पण त्यांनी संपूर्ण त्यावेळेस एन त्यानंतर जो खरं तर तो निवडून आला होता, पण त्याला जे काय असेल ते मला त्या तपशिलात जायचं नाही, पण त्यानंतर त्यांनी संपूर्ण सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन फक्त एकच प्रचार केला, सेव्ह एन्व्हायरमेंट. आज तीच अवस्था आहे. आज सोनं नाणं ह्याच्यावरनं भांडणं होणार नाही, होणार भांडणं फक्त पाण्यावरनं होणार. जगा जागतिक पातळीवरती पाणी हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि मग पाणी जर हे झालं आणि श्वास जर तुम्हाला घेता येत नसेल तर मग आपण स्वतःचं आयुष्य असं वाटत नाही का की आपण कर्टेल करतोय? कर्टेल म्हणजे काय त्याला, म्हणजे आपल्या मर्यादेत आणतोय. ज्याला जगायचं असेल त्यांनी श्वास घ्यावा, असे वातावरणात राहावं आणि त्याचा बोध घ्यावा. एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. एवढंच. Thank you very much.
Saheb, Powai नाक्यावरची जी मूर्ती आहे ती मुंबईच्या धर्तीवर तेवढीच राहील?
विषय बागेचा आहे,
ओके.
मूर्तीचं काय करायचं ते मी बघतो.